1953ला नागपूर करार झाला आणि त्यानंतर आपण 4 वर्ष द्विभाषिक राज्यामध्ये राहिलो आणि 1960मध्ये आपण संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झालो. आणि संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील होत असताना एक करार झाला, ज्या करारामध्ये वेगवेगळं 11 कलमं दिले गेले आणि या 64 वर्षामध्ये एकही कलमाचं पालन सरकारद्वारे करण्यात आलं नाही. ज्यावेळेस आपण संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झालो तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी जी जी आश्वासनं आणि जी जी स्वप्न आपल्या विदर्भातल्या जनतेला दिली त्याचं पालन म्हणजे 1960मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर 1969पर्यंत यशवंतराव चव्हाणांची भाषा पूर्णपणे बदललेली होती आणि त्यामुळे गेल्या 64 वर्षामध्ये विदर्भातल्या तरुणांवर, विदर्भातल्या जनतेवर जो अन्याय झाला त्यामध्ये एक कलम होतं की त्यावेळेस विदर्भाची जी लोकसंख्या होती 23% संयुक्त महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये इथल्या तरुणांना 23% नोकऱ्या दिल्या जाईल, पण गेल्या 64 वर्षामध्ये या कलमाचं पालन केलं गेलं नाही, कुठल्याही सरकारनं हे आश्वासन पाळलं गेलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की विदर्भामध्ये प्रचंड बेरोजगारी निर्माण झाली. 23% नोकऱ्यांचं आश्वासन दिलं असताना सरकारी नोकऱ्यांमध्ये 7 किंवा 8 टक्क्याच्या वर आपल्या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या नाही. MPSC, UPSC सारख्यामध्ये आपला टक्का आजही 2-3 टक्क्याच्या वर गेलेला नाही. सरकारी नोकरी हा विषय आज संपल्याच जमा आहे, पण आपल्याकडे 26 पैकी 23 खनिजं आपल्या विदर्भामध्ये असताना या खनिजावर आधारित उद्योगधंदे आले नाही आणि त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरचे सुद्धा आपल्याला ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकल्या असत्या त्या रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध झाल्या नाही. आपल्याकडे 23 खनिजं आहेत, 52% जंगल आपण राखून ठेवलेलं आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये जेवढी वीज तयार होते त्याची 70% वीज आपण तयार करतो. एवढं सगळं असतानाही आपल्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे येऊ शकले नाही. आपल्याकडे शिकलेले सर्व उच्च तंत्र शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या विदर्भामध्ये रोजगाराच्या संधी नाही, म्हणून आपले सगळे तरुण पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक हे एक कॉरिडॉर तयार झाला आहे, तिकडे नोकरीला जातात आणि त्यामुळे आपल्या विदर्भातले लोकसंख्या कमी झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की आपला एक खासदार 4 आमदार कमी झाले, आपले सगळे तरुण तिकडे गेले आणि त्याच्यामुळे एक सोशिओ इकॉनॉमिक प्रॉब्लेम असा निर्माण झालेला आहे की आता आपल्याकडे 10 घरामागे 8 घरचे पोरं पुण्या मुंबईकडे राहतात आणि सगळे त्यांचे वृद्ध माता-पिता आपल्या विदर्भामध्ये, म्हणजे आज मगापासून जेवढे काही सत्र झाले तेवढ्यामध्ये सातत्याने बोलले जाते की विदर्भ हा वृद्धांचा प्रदेश होत चाललेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे रोजगाराच्या संधी आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही आणि हे सगळे तरुण गेल्यामुळे आपल्या एक सोशो इकॉनॉमिक जो प्रॉब्लेम तयार झाला आहे, त्याचा परिणाम असा झाला आहे की विघटित कुटुंब व्यवस्था निर्माण झालेली आहे. म्हणजे आई वडील जर मरत असतील तर त्यांना पाणी पाजण्यालाही पोरगं वेळेवर येऊ शकत नाही. दुसरीकडे या देशामध्ये आपण हा देश कृषीप्रधान देश समजतो. या कृषीप्रधान देशामध्ये शेतीला ज्या पद्धतीचं प्राधान्य मिळायला पाहिजे ते प्राधान्य, ते धोरणं आजपर्यंतच्या कुठल्याही सरकारने राबवले नाही. या देशामध्ये कोणतेही कारखानदार, कोणताही उद्योगपती जेवढा रोजगार देऊ शकत नाही तेवढी रोजगार निर्माण करण्याची क्षमता शेती या क्षेत्रामध्ये असताना गेल्या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये शेती या क्षेत्राला ज्या पद्धतीने डावललं गेलं आहे त्यामुळे आजचा तरुण शेतीमध्ये राबायला तयार नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळे एक अशी इंडस्ट्री जिथं तरुणांना रोजगार मिळू शकतो, पण त्या क्षेत्रामध्ये ते क्षेत्र घाट्याचं आहे, त्यामुळे कुठलाही तरुण आज शेतीकडे वळायला तयार नाही. आणि नाईलाज म्हणून जे कोणी शेतकरी त्यांचे मुलं शेती करत आहेत, आज परिस्थिती अशी आहे शेतकऱ्याच्या पोराला कोणी पोरगी द्यायला तयार नाही. आणि असे अनेक आमचे तरुण आज शेतकरी बिना लग्नाचे पडलेले आहे. त्याच्यामुळे हा एक सुद्धा सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. आमचे शिकलेले तरुण ज्यांना पुण्या मुंबईकडे संधी मिळाली ते आज सुखात तिकडं राहत असले तरी इतर लोकांना आपण संधी देऊ शकत नाही. त्यामुळे बेरोजगारीसोबत वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हेगारीचे प्रमाणसुद्धा आपल्याकडे वाढत आहे. आणि आपण जे स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी करतो ती 11 जिल्हे आणि 120 तालुक्यांनी व्याप्त असलेल्या आपण भूभागाची मागणी करत नाही. या विदर्भाला एक गौरवशाली इतिहास आहे, या विदर्भाची एक गौरवशाली परंपरा आहे आणि आपली लढाई इथल्या सामान्य माणसाला न्याय मिळावा, आपली लढाई जो या विदर्भ प्रदेशातला तरुण आहे त्यांना चांगल्या संधी निर्माण व्हाव्या, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि विदर्भाची जी एक गौरवशाली परंपरा आहे त्याची पुनर्स्थापना व्हावी यासाठी आपण गेल्या 13 वर्षापासून सातत्यानं स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी करत आहोत. आणि जोपर्यंत हे विदर्भाचं राज्य होणार नाही तोपर्यंत हा लढा आपण सातत्याने पुढे नेणार आहोत. आपण 13 वर्ष विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून हे आंदोलन चालवतोय आणि आपल्या नेत्यांनी म्हटलं की सध्या तरी आपण इथल्या युवकांना या आंदोलनामध्ये पुढं करणार नाही, पण साहेब आता वेळ आलेली आहे. 13 वर्ष उलटले. जेव्हा आपण 5 वर्ष पूर्ण झाले होते आपल्या आंदोलन समितीला तेव्हाही मी बोललो होतो की 120 वर्षापासून सुरू असलेले आंदोलन ज्याची धार कमी झाली होती, लोकांचा विश्वास उडाला होता, चटप साहेबांच्या प्रयत्नांनी गेल्या 13 वर्षामध्ये पुन्हा एकदा निखाऱ्यावरची राख दूर होऊन लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला की विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण होऊ शकते. पण एखादं आंदोलन किती काळ ताणत न्यायचं याला सुद्धा मर्यादा ठेवली पाहिजे. आपण 120 वर्ष पूर्ण केलेले आहे. आता वेळ आलेली आहे की आता या विदर्भातली तरुणाई आपण रस्त्यावर उचलून एकदा काय तो सोक्षमोक्ष लावून टाकावा आणि हे विदर्भाचं प्रकरण कायमचं बंद करावं या दृष्टीने आता आपल्याला पावलं उचलण्याची गरज आहे. एवढं बोलतो आणि याच्यानंतर आमच्या एकमेव व्यासपीठावर असलेल्या तरुणी मनस्वी बावणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या सत्रामध्ये थोडक्यामध्ये आपलं विचार व्यक्त करावे.